नमस्कार, शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. तर शेतकऱ्यांच्या अकाउंटला प्रति हेक्टरी 22 ते 25 हजार रुपये जमा झालेले आहे. खरीप 2024 पिक विमा मंजूर. सोयाबीन, कापूस या पिकासाठी पिक विमा मंजूर. तर थेट शेतकऱ्यांच्या अकाउंटला पैसे जमा झालेले आहे. काय आहे संपूर्ण माहिती व्हिडिओतून मी तुम्हाला लाईव्ह प्रूफ दाखवणार आहे व तसेच ज्या शेतकऱ्यांना पैसे जमा झालेले नसेल त्या शेतकऱ्यांना सुद्धा काही पर्याय सांगणार आहे. खरीप पिक विमा 2024 हा मंजूर झालेला आहे, त्याचमुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे आपल्याला सविस्तर बातमी कळेल. तर कोणते शेतकरी यासाठी पात्र झालेले आहे व कोणकोणत्या जिल्ह्यात प्रति हेक्टरी किती नुकसान भरपाई मिळालेली आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलला ऑन करा. तर चला शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया कसलाही वेळ न घालवता. खरीप 2024 सोयाबीन, कापूस या पिकाचा आपण जर पीक विमा काढलेला होता तर तो पीक विमा आता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे शेतकरी बांधवांनो. तर हे बघा, मी आपल्याला लाईव्ह प्रूफ दाखवतो. तर आपण बघू शकता की स्क्रीनवर आपल्याला मी लाईव्ह प्रूफ दाखवत आहे. पीक विमा खरीप 2024 हा जमा झालेला आहे शेतकऱ्याला. हे बघा, अर्ध्या एकरात जवळपास सुमारे 11,000 रुपये जमा झालेले आहे. तर हे पैसे सोयाबीन याचे आहे. तर आपण पीक विमा फाडलेला असेल तर आपल्याला सुद्धा हे पैसे जमा होईल शेतकरी बांधवांनो. तसेच सोयाबीन सोबत आपण बघू शकता की कापूस या पिकासाठी सुद्धा जवळपास 10,000 रुपये जमा झालेले आहे अर्ध्या एकरात. तर आता सविस्तर समजून घेऊया कोणकोणते शेतकरी यासाठी पात्र झालेले आहे व कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये हा पीक विमा मंजूर झालेला आहे शेतकरी बांधवांनो. तर आपल्या शेतकऱ्यांसाठी एक अतिशय वाईट बातमी समोर आलेली आहे. केंद्र सरकारने 1 रुपयामध्ये पीक विमा हा आता शेतकऱ्यांसाठी बंद केलेला आहे. तर शेतकऱ्यांच्या हितीने अतिशय वाईट झालेले आहे. तर हे केंद्र सरकारने करायला नको होते. यावर आपले कमेंट करून आपले मत नक्कीच कळवा. 1 रुपयात पीक विमा चालू ठेवायला पाहिजे होता की बंद करायला पाहिजे होता? तर चला आपण आता सविस्तर समजून घेऊया खरीप 2024 पीक विम्यासाठी कोणकोणते शेतकरी पात्र झालेले आहे व कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये हा पीक विमा मंजूर झालेला आहे. तर केंद्र सरकारने 1 रुपयामध्ये पीक विमा तर हा बंद केलेला आहे. तर खरीप 2024 हा पीक विमा जे शेतकऱ्यांनी पीक विमा फाडलेला होता व तसेच ज्या ज्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी पाऊस पडलेला होता, म्हणजे ज्या जिल्ह्यामध्ये जास्त पाऊस झालेला होता, तर त्यांनी 24 किंवा 72 तासाच्या आत जी तक्रार केलेली होती, तर त्या तक्रार केल्यानंतर 7 ते 8 दिवसामध्ये आपल्याला पीक विमा कंपनीकडून काही प्रतिनिधी आलेले होते आपल्या पिकाची पाहणी करण्यासाठी, खरंच आपल्या पिकाचे नुकसान झाले आहे का काय झाले आहे. तर त्यामध्ये जे पीक विमा कंपन्याकडून प्रतिनिधी आलेले होते ना, तर त्यांनी आपल्या पिकाची नुकसान किती टक्के झाली, 70% झाली, 80% झाली का 90% झाली, जी काय नुकसान आपली झालेली होती तर त्याच्यावरती नोंद केलेली होती. तर त्यानुसार आपल्याला त्याचे पैसे वितरित केले जाणार आहे. तर हेक्टरी प्रति हेक्टरी समजा एका एकरला जवळपास 20 ते 25 हजार रुपये हे शेतकऱ्यांच्या अकाउंटला जमा झालेले आहे. ज्या शेतकऱ्यांचे अजून पैसे जमा झालेले नाही असे शेतकऱ्यांनी काय करायचे, तर आपल्या तालुक्यातील तहसील कार्यालयात जाऊन आपण तिथे पीक विमा कंपनीचे काही प्रतिनिधी असतात, तर जाऊन त्यांच्याशी संपर्क साधायचा व आपल्याला ते सल्ला सांगतील तर आपण त्या पद्धतीने ते जे काय प्रोसेस सांगेल ती कंप्लीट करायची.
पीक विमाचा पहिला टप्पा जो आहे ना तो शेतकऱ्यांना वितरित केला गेलेला आहे. तर अजून एक पीक विमा 2024 खरीप याचा आणखीन एक टप्पा जो आहे तो शेतकऱ्यांना पैसे येत्या 4 ते 5 दिवसामध्ये वितरित केले जाणार आहे. तर तसेच ज्या शेतकऱ्यांना मिळालेले नाही तर त्यांना पुढील टप्प्यात पीक विम्याचे खरीप 2024 याचे पैसे वितरित केले जाईल कापूस व सोयाबीन या पिकाचे. तर शेतकरी बांधवांना आपल्याला पैसे मिळाले का नाही आपण एक कमेंट करून नक्कीच सांगवा, आपला जिल्हासुद्धा कळवा. तर ही होती माहिती शेतकरी मित्रांनो. धन्यवाद. जय जवान जय किसान.